आज Father's Day, बापाचा दिवस नसतो तर बापामुळं आपला दिवस असतो. बाप बाहेरची दुनिया समजून सांगणारा परमेश्वर रूपातील एक देव माणूस. हे बापाबद्दल, आईबद्दल प्रत्येक भाषणात मी बोलत असतो. 19 एप्रिल 2000ला आईचं निधन झालं आणि त्यानंतर वडिलांना केलेलं दुसरं लग्न असेल आणि 20-22 वर्षात वडिलासोबत कधी नजरेत नजर घालून किंवा समोर बसून कधी जेवणाचा संबंध आला नाही, कधी बोलण्याचा संबंध आला नाही. आणि मग जीवनात वडील होते पण ते हयातीत असताना ते माझ्यासोबत बरोबर वागले नाही अशी माझी भावना, आणि मी देखील माझ्या ॲटिट्यूडमध्ये वडिलाला बोललो नाही. हे चुकलं कधी माहिती आहे का? जेव्हा जवळचे माणसं सोडून जातात. आज आपलं एवढं मोठं जे आपण समजा लोकांच्या तुलनेत कमी असेल, पण जे जेवढं मोठं मला जे साध्य करायचे त्या प्रत्येक गोष्टी मी साध्य केल्या. गावात बाप होता, अंबरवाडीला जेव्हा आपण लोकाच्या इथं सालाना राहिला, तिथून आपल्या बापानं सुपारीचा व्यवसाय, तिथून छोटंसं किराणा दुकान आणि जिंतूर तालुक्यातल्या जवळपास प्रत्येक खेड्यामध्ये प्रत्येक दुकानात आपल्या दुकानातला माल जायचा. अहोरात्र मेहनत, अहोरात्र कष्ट, कधी स्वतःकडे लक्ष दिलं नाही. त्यात शुगर, वाढता परिवार, त्याच्यानंतर लेकराबाळाकडे देखील लक्ष देता आलं नाही. आणि हे करता करता कोरोना, म्युकोरमायसिस आणि शेवटच्या काळात वडिलासोबत बोलण्याचा योग. मी जेव्हा 11 जुलैला वडिलांना भेटलो तेव्हा म्हटलं होतं, जर याच्यातून तुम्ही कदाचित वाचलात तर पुढं स्वतःसाठी जगायचं जरा शिका, लेकरांना आणि फॅमिलीला वेळ पण देत चला. हे माझं वडिलासोबत झालेलं बोलणं. आणि 14 जुलै 2021ला वडिलाचं म्युकरमायसिसनं झालेलं निधन. त्यानंतर एक गोष्ट कळाली की गावात आपला बाप फाट्यापर्यंत पैदल जायचा. गावात आपल्या बापानं नंतर मोटरसायकल आणली, त्या मोटरसायकलवर बाप किराणा दुकानाच्या जे काही वस्तू बांधून न्यायचा, <clears throat> व्यवसाय करायचा. पण त्या बापाला गावात सगळं आपल्याला फॉर्च्युनरमध्ये फिरवायचं होतं, ते स्वप्न अधुरं राहिलं. गावात बापाला आपल्याला मोठ्या गाडीमध्ये फिरायचं होतं, तेही स्वप्न अधुरं राहिलं. म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम लेकरांना मी म्हणत असतो की आपल्या बापाच्या नशिबात फोर व्हीलर आली नाही, गावाकड आपल्या बापासाठी आपल्याला RCCचं बांधकाम करता आलं नाही, तर जिवंतपणी ते स्वप्न बाळगा. आपल्या मायबापाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी दुनिया काय म्हणते त्या दुनियाचा विचार करू नका, पण एक तरी गोष्ट रस्त्यानं आपला बाप चालताना कोणीतरी म्हणावं हे Kangane सरचे वडील आहेत. आज लोक म्हणले असते, कळलं का? म्हणजे आपण शिक्षणाच्या भरोशावर ज्या बापानं आपल्याला सहकार्य केलं असते, मदत केली असते, है ना, कास्ता खाल्ले असतात, राबराब राबला असतो, तोपर्यंत आपली ओळख हा दुकानदाराचा पोरगा आहे, हा नामदेवरावचा पोरगा आहे अशी म्हणून होते. पण पोराने एकदा कर्तृत्व सिद्ध केलं तर पोराच्या नावावरून देखील बापाची ओळख होते. ती करण्याचं काम आजकालच्या पिढीनं करावं. म्हणून बापासाठी एक दिवस नसतो, तर प्रत्येक दिवस बापामुळं आपण आपल्यासाठी बापाने तयार केलेला असतो, ही गोष्ट लक्षात घ्या. तमाम पोरींना देखील विनंती आहे, पोरी हो, आपल्या नशिबात एखादा दळभद्री कोणी आलं, त्यांना आपल्याला टाकून दिलं, तर जोपर्यंत माहेरामध्ये आपला बाप आहे, जोपर्यंत मा आहे, तोपर्यंत आपल्याला तिथं जगता येईल. पण एकदा बाप आणि माय गेले तर मागं पुढं कोणीच नसते. आज मी एवढ्या स्टेजवर जातो, माईबापावर बोलतो, पण कदाचित ज्या गाडीमध्ये वापस येतो का, ते वापस येताना कदाचित मनात एक दुःख येत असते की यार आपलंही पाहायला मायबाप पाहिजे होते. म्हणून हा जो दिवस बापाचा आहे, हे माझे वडील आहेत. <clears throat> राब राब राबले, भरपूर कष्ट केलं आणि मी पोरीचा परभणीत राहतो, क्लास घेतो, थोडाफार पैसा आला आणि म्हणून पोरीचा वाढदिवस मोठा केला. तर माझा बाप मला बोलत नसल्यामुळं माझ्या बायकोला बोलायचा. पण जरी माझ्या वडिलांना मी बोलत नसेल तर मी माझ्या बायकोला सांगितलं होतं, जेव्हा माझे वडील आले तर स्टेशनवर तुला फोन आला तर स्वतः आणायला जायचं, बढियापैकी जेवू घालायचं. तू जरी कोणाच्या पाया पडत नसेल तरी बापाच्या पाया पडायचं आणि त्यांना पुन्हा सन्मानाने नेऊन सोडायचं. कळलं का? कारण आपल्या लोकांचा आपण आदर केल्याशिवाय लोक आपल्या लोकांचा आदर करणार नाहीत. तेवढी गोष्ट मात्र मी जपली होती. शेवटी काही असो का नसो, अंतःकरणातून बापाचंही मुलावर प्रेम असतं आणि आपला बाप जोपर्यंत आपल्यासोबत आहे तोपर्यंत कळत नाही, गेल्यावर कळते की बाप ही चीज काय असते. कोणतरी आपल्या पाठीवर हात ठेवणारा, शबासकीची थाप देणारा कोणतरी लागत असतो. हे माझे वडील आहेत. 2018चा हा फोटो आहे समोर आणि पहिल्यांदाच सोबत निघालेला फोटो आहे. त्यानंतर 1999चा माझ्या आईच्या सोबतचा फोटो आहे. सांगायचं तात्पर्य एकच आहे की मायबापाच्या कष्टासाठी राब राब राबा, <clears throat> लोक काय म्हणतील याचा विचार करू नका, कारण लोक काय म्हणतील याचा विचार तुम्ही केला तर मायबापाचे स्वप्न तुम्ही कधीच पूर्ण करू शकणार नाही. आज याच्यामुळं सहज आठवलं, त्या काळात लय काही दाखवता आलं असतं, आपले दिवस वाईट होते. आज आपले दिवस बदलले, पाहायला मागं पुढं कोणीच नाही. म्हणून आपण जे काय आहेत, आपलं जे अस्तित्व निर्माण केलं का ते पाहायला मायबापाची लय गरज लागते. बापाची थाप पाठीवर लागतेच. आज माबाप जिवंत असता गावाकडे म्हणला असता नाद केला पण साला आपल्या पोरांना वाया ना जाऊ द्याला. त्यांना कुठलंही स्टेज असतं गावातलं, कुठलीही सभा असती, Kangane सरचे वडील आहेत म्हणून पुढं बसायला जागा असते. म्हणून पोरी हो, पोरांनो, विनंती एकच आहे, आपला बाप गाडीमध्ये बसला पाहिजे, आपल्या बापानं ॲम्ब्युलन्सवर हात ठेवला पाहिजे, थाटात गाडी गावात गेली पाहिजे, पुढचा दरवाजा तो खटकन उघडला पाहिजे, तो बाप खाली उतरला पाहिजे, त्या बापाच्या तू पाया पडला पाहिजे आणि गरिबीवर आपल्या पोरानं कुठतरी मात करून घराचं चित्र बदललंय हे लोकांना पाहिलं पाहिजे. त्यासाठी तरी बाळांनो अभ्यास करा, उद्योग करा, व्यवसाय करा. परभणीला राहतात, तालुक्याच्या ठिकाणी राहतात, 20 रुपये आपल्या खिशात आहे, मित्रासोबत नाही चहा प्यायला तरी चालते, पण विनंती आहे एक सफरचंद विकत घ्या, त्याच्यात 2 फुडी करा, मधात बसा, एकीकडून माईल बसवा, एकीकडून बापाला बसवा आणि दोघांना खाऊ घालतानाचा फोटो आपल्या मोबाईलच्या स्टेटसवर ठेवा. कारण तुमचं जे बी स्टेटस आहे ते तुमच्या मायबापामुळे. बापाचा दिवस, या दिवसानिमित्त एवढंच म्हणेल, तुमची झोप मोडली तरी चालेल, पण आईवडिलांच्या डोळ्यात त्यांनी पाहिलेलं स्वप्न मोडलं नाही पाहिजे, एवढी काळजी घ्या. महाराष्ट्रातल्या तमाम लेकरांना म्हणतो, आपल्या बापाचं स्टेटस बदलायची ताकद आपल्या हातात आहे. आपला बाप रस्त्यानं चालताना त्या बापाला कोणती ओळख प्राप्त करून देण्याची ताकद आपल्या हातात आहे. आपल्या घरावर कोणतं नाव यावं ही ताकद आपल्या हातात आहे. हेच तू तहसीलदार झाला, घरापर्यंत गेला ना, तो ही गाडी उघडायला जेव्हा कोणतरी येईल ते तो बाप पाहिल का, तेव्हा त्या बापाच्या डोळ्यात एक आनंद अश्रू असतील, ते निर्माण करण्याची ताकद तुझ्यात आहे. म्हणून आज जो बापाचा दिवस आहे त्या तमाम पालकांना हा दिवस समर्पित. आपल्या लेकरांवर आदर्श संस्कार घाला, लेकरं कोणाच्या संपर्कात आहेत ते तपासा. आणि लेकरांना विनंती आहे, इतर भाऊ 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 भैया दादा अण्णा नाना काका यांचा आदर्श घेण्यापेक्षा आपला बाप जे राबराब राबतो, कष्ट करतो, त्याचा फोटो आपल्या डीपीला ठेवा. त्यामुळे आपलं स्टेटस आहे आणि त्यासाठी तरी स्वतःचं स्टेटस निर्माण करा. आपलं निर्माण झालेलं स्टेटस आपला बाप जेव्हा डोळ्यानं पाहतो तेव्हा तो आनंद अश्रू डोळ्यानं वाहत असतो. म्हणून आपकी जिंदगी आपके बाप के लिए है, आपके परिवार के लिए है. म्हणून जे काय करता येईल बापासाठी एकदा काहीतरी वेगळं करून दाखवायचं आहे. बापाचा एकदा म्हणजे आपलं वय 25-30 क्रॉस झाले, आपण पैसा करावा आणि आपल्या बापानं त्या पैशावर हवा करावी, एवढी गोष्ट तुम्ही आज जागतिक Father's Day निमित्त करसाल आणि आपण आपल्या बापाचे स्वप्न पूर्ण करून त्यांच्या डोळ्यात आनंद अश्रू आणसाल. है ना, बढियापैकी तू लागलाय, गुलालाची एक बॅग ती अंगावर कोणतरी उधळली, तो पळत बापाला मिठी मारली आणि तो गुलाल जेव्हा बापाच्या शर्टाला स्पर्श झाला तो आनंद बापाचा काही आगळा वेगळा असेल. तो आनंद त्या बापाच्या पदरात, त्या बापाच्या नशिबात निर्माण करून देसाल. माईच्या बापाच्या चरणी नतमस्तक होसाल. कारण बंद किस्मत की कोई ताली नहीं होती, सुखी उम्मीदों की कोई डाली नहीं होती, जो झुक जाते हैं माँ बाप के चरणों में उनकी झोली कभी खाली नहीं होती. माझ्याकडून काही चुका झाल्या, बापाला ज्या गोष्टी बोलायला पाहिजे होत्या त्या आपण बोललो नाही, लांब लांब राहत गेलो आणि गेल्याच्या नंतर कळलं बापाची उणीव काय आहे, ती उणीव तुमच्या नशिबात येऊ नये एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. सर्वांना Father's Day निमित्त या महाराष्ट्रातल्या तमाम पालकांना एक मुलगा म्हणून Father's Dayच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.